राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांचे या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप मनापासून हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो नमस्कार. या व्हिडिओच्या माध्यमातून राज्यातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजचे ताजे कापूस बाजारभाव आपण सांगणार आहोत. त्याचबरोबर या व्हिडिओच्या माध्यमातून CCIची कापूस खरेदी काही ठिकाणी सुरू झालेली आहे, तर काही ठिकाणी काही दिवसातच आता CCIची कापूस खरेदी सुरू होत आहे. आता या संदर्भात CCIची काय हालचाल चालू आहे, त्याचबरोबर CCIची कापूस नोंदणी करताना काय प्रक्रिया होताना दिसत आहे, यावर आढावा टाकूया. विनंती आहे, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ मात्र पूर्ण बघा. सुरुवात करतो एकदा या बातमीने. बुकिंग नंतर स्लॉट मिळणार तरच शेतकऱ्यांना कापूस विकता येणार. CCIकडे कापूस विक्रीची प्रक्रिया किचकट. कपास किसान ॲपवर बुकिंग करणे आवश्यक. मित्रांनो, कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी ताजी बातमी आहे की हमी भावावर कापूस विक्री करू इच्छिणाऱ्या शेतकऱ्यांसाठी यंदा प्रक्रिया अधिक किचकट झाली आहे. कॉटन कॉर्पोरेशन ऑफ इंडिया CCIने नव्या नियमानुसार शेतकऱ्यांना केंद्रावर कापूस विक्रीसाठी कपास किसान ॲपवर नोंदणी आणि स्लॉट बुकिंग अनिवार्य केलेलं आहे. यासाठी शेतकऱ्यांनी विक्रीपूर्वी किमान 3 दिवस आधी ॲपवरून तारीख बुक करावी लागते, तर त्या दिवशी जागा उपलब्ध नसेल तर दुसरी तारीख निवडावी लागते. त्यामुळे ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसमोर अनेक अडचणी निर्माण झाल्या आहे. भोकरदन तालुक्यात आतापर्यंत 2460 शेतकऱ्यांनी नोंदणी केली आहे, तर अनेक अजूनही प्रक्रियेबाबत अनभिज्ञ आहे. शेतकऱ्यांनी कापूस विक्रीपूर्वी स्थानिक बाजार समितीकडून मंजुरी अप्रुव्हल घेणे आवश्यक आहे. त्यामुळे नोंदणी, अप्रुव्हल आणि स्लॉट बुकिंग या तीनही टप्प्यामुळे शेतकऱ्यांचा वेळ व खर्च दोन्ही वाढले आहे. परिणामी शेतकरी व्यापाऱ्यांकडेच कमी दरात विक्री करतात. नोंदणी करावीच लागणार. शेतकऱ्यांना CCIकडे कापूस विक्री करण्यासाठी कपास किसान ॲपवर नोंदणी बंधनकारक केली आहे. बाजार समितीला अप्रुव्हल. CCI केंद्रावर कापूस विक्रीसाठी शेतकऱ्यांची माहिती बाजार समितीकडून पडताळून अप्रुव्हल घ्यावी लागते. 3 दिवस आधी नोंदणी. ॲपवर नोंदणी व बुकिंग केल्यानंतर CCIकडून संबंधित तारखेला स्लॉट दिला जातो. जागा नसेल तर तारीख देते. हमी भाव चांगला, पण प्रक्रिया अवघडच. यंदा सरकारने कापसाला 8111 हमी भाव जाहीर केला असला तरी बाजारात व्यापारी कमी दराने खरेदी करत आहे. विक्रीसाठी किचकट पद्धत. CCIची प्रक्रिया क्लिष्ट असल्याने शेतकरी त्रस्त असून व्यापाऱ्यांकडेच कापूस विकण्याची प्रवृत्ती वाढत आहे. 2460 शेतकऱ्यांची नोंदणी. भोकरदन तालुक्यात 2460 शेतकऱ्यांनी कपास किसान ॲपवर नोंदणी केली आहे. यापुढे ही नोंदणी सुरूच राहील. ॲपवर तांत्रिक अडचण. ॲपमध्ये लॉग इन त्रुटी, OTP न येणे, सर्व्हर डाऊन अशा समस्या येत आहे. ग्रामीणमध्ये काही ठिकाणी इंटरनेट नाही. 8111 रुपयाचा हमी भाव. यंदा केंद्र सरकारने कापसाला 8111 हमी भाव दिला, मात्र बाजारात सध्या व्यापारी कमी दराने घेत आहे. आमच्याकडे स्मार्टफोन आहे, पण ॲप उघडले की OTP येत नाही, सर्व्हर डाऊन दाखवतो. 3 दिवस आधी स्लॉट बुक करणे शक्य होत नाही. अशोक साळवे शेतकरी यांचे मत. तर शेतकऱ्यांना पारदर्शक व नियोजनबद्ध पद्धतीने कापूस विक्री करता यावी म्हणून कपास किसान ॲपची अंमलबजावणी केली आहे. या प्रणालीमुळे गर्दी टळते, वजन व देयक प्रक्रियेत पारदर्शकता येते. संतोष ढोले.
सचिव कृषी उत्पन्न बाजार समिती यांचे मत. तर शेतकऱ्यांना डिजिटल प्रणालीची सवय व्हावी म्हणून ही पद्धत राबवली आहे. लवकरच अडचणी दूर केल्या जातील. नोंदणी न केल्यास हमीभावाचा काही मोजक्या शेतकऱ्यांनाच लाभ मिळतो. अमोल शिंदे, तालुका कृषी अधिकारी यांचे मत. आता वळूया मित्रांनो ताज्या कापसाच्या बाजारभावाकडे. आज कुठे कोणत्या बाजार समितीत काय कापसाला बाजारभाव मिळाला? पुलगाव येथे मध्यम स्टेपल कापूस 1170 क्विंटल आवक होऊन जास्तीत जास्त 7209चा भाव मिळताना दिसत आहे. वरोरा माडेल येथे लोकल कापूस 680 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7011चा भाव मिळताना दिसत आहे. तर भद्रावती या ठिकाणी 21 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 6400चा भाव मिळताना दिसत आहे. त्यानंतर मित्रांनो पुढील बाजार समिती सावनेर 2000 क्विंटल कापसाची आवक होऊन जास्तीत जास्त 7000चा भाव आपल्याला बघायला मिळत आहे. नक्की लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. भेटूया.